मूलभूत सुविधांपासून वंचित असलेले गायदरावाडा येथील एक महिला उत्तमा गोटीराम सोनवणे, वयवर्ष पंचेचाळीस, ही रस्त्याअभावी सहा ते सात किलोमीटर लाकडाची डोली तयार करून मळगाव येथे घेऊन तेथून खाजगी वाहनांनी उत्तमा या महिलेला चिंचपाडा स्टेशन गुजरात येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी घेऊन गेले असता उत्तमा गोटीराम सोनवणे या महिलेचा दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आजारानं मृत्यू झाला. सायंकाळी चिंचपाडा स्टेशन येथून रात्री अकराच्या सुमारास मृतदेह खाजगी वाहनाने गायदरापाडाच्या डोंगराच्या पायथ्याशी मळगाव येथे पोहोचला. मात्र तेथून सहा ते सात किलोमीटर घरच्यांनी आणि गावकऱ्यांनी महिला यांनी बॅटरी लावून डोली करून रात्रीच्या एकच्या सुमारास जंगलातून आणि नदी नाल्यातून पायपीट करत मृतदेह गायदरपाडा येथे पोहोचवला. याला कारणीभूत काही दिवसांपासून करंदबारी येथील बारीचे खोदकाम झाले होते, परंतु पावसामुळे तेथील काही दिवसांपासून आजूबाजूला दगड व माती पूर्ण रस्त्यावर कोसळून रस्ता बंद झाला. या संदर्भात सरपंच सुखदेव बागुल यांनी पी डब्ल्यू बांधकाम विभाग यांना बऱ्याच वेळा मोबाईलवरून फोन केले आणि प्रत्यक्षात भेटून रस्ता मोकळा करण्याची तक्रार केली, परंतु कोणत्याही प्रकारे दखल घेतली गेली नाही. त्यानंतर कळवण येथील जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी यांच्याकडे देखील तक्रार केली, परंतु साहेबांनी त्यांना फोन करून रस्ता मोकळा करण्याचे आदेश देखील केले. त्यानंतरही कोणत्याच प्रकारे दखल घेतली गेली नाही. जर आज या रस्त्याची तात्काळ दखल घेतली असती तर रस्ता मोकळा झाला असता, तर या उत्तमा या महिलेचा मृतदेह ट्रॅक्टरच्या सहाय्याने येण्या जाण्यासाठी मदत झाली असती. त्यामुळे तेथील गावकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.